मांडवगण फराटा येथे हे पहा, हा बराच वेळ झालं दारू पिऊन पडलेला आहे आणि धाब्यावरती आज खुलेआमपणे मिळणारी ही जी दारू आहे, फक्त मांडवगण फराटामध्ये बाटली ही नावालाच आडवी आहे की काय, उभी बाटली ही आडवी झाली फक्त कागदोपत्रीच, परंतु प्रत्यक्षात मात्र स्थानिक लोकांनी आपल्या हॉटेलच्या माध्यमातून व्यवसाय तर सुरू केलेले नाहीत ना? ही मिळतेच कशी, हाही अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तरी हॉटेलच्या माध्यमातून, धाबा चालकांच्या माध्यमातून ही विक्री केली जात असल्याचे समजते, अशी चर्चा नागरिक नागरिकांमध्ये होत आहे. आणि याचा त्रास हा या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या अनेक महिलांना अशा दारुड्यांची बडबडीही सहन करावी लागते. तरी मांडवगण फराटा येथील शितोळे आळी या ठिकाणी हा दारुडा पडलेला आहे आणि हे नमुने मात्र सर्व शितोळे आळी आमच्या भागामध्येच येतात. ही मांडवगण फराटामध्ये आडवी बाटली उभी झालेली एकतर बरी, नियमानुसार चांगली तरी प्यायला मिळेल, अशी ही चर्चा काही शौकीनांमध्ये होत आहे. मांडवगण फराटा येथील ही अवस्था आहे.